नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आता खाजगी इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्येही मिळणार आर टी अंतर्गत प्रवेश. शिक्षण हक्क कायद्यातील आर टी ई पंचवीस टक्के आरक्षित जागांच्या प्रवेश प्रक्रियेत केलेल्या बदलाबाबत राज्य सरकारने फेब्रुवारीमध्ये काढलेल्या अधिसूचनेला मुंबई उच्च न्यायालयाने सोमवारी स्थगिती दिली. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या या जागांवरील प्रवेशाच्या प्रक्रियेत आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि वंचित घटकातील बालकांचा खाजगी इंग्रजी शाळांमधील प्रवेशाचा मार्ग मोकळा झालेला आहे. खाजगी विना अनुदानित शाळांना वगळण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयाने सोमवारी अंतरिम स्थगिती दिली. राज्य सरकारचे परिपत्रक सकृतदर्शनी नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे उल्लंघन करणारे असल्याची टिप्पणी करतानाच कोणताही नियम किंवा बदल मूळ कायद्याच्या अधीन असणे अनिवार्य आहे, असे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठाने नमूद केलेलं आहे. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत गेल्या काही वर्षांपासून आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि वंचित घटकातील बालकांना खाजगी शाळांमध्ये प्रवेशासाठी पंचवीस टक्के जागा राखीव ठेवल्या जातात. त्या जागांवरील प्रवेशासाठी प्राथमिक शिक्षण विभागातर्फे केंद्रीय प्रवेश प्रक्रिया राबविण्यात येते. दरम्यान संबंधित बालकांच्या निवासस्थानापासून एक किलोमीटर दरम्यान अंतरावर अनुदानित शासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा असतील आणि स्वयंअर्थसहाय्य शाळा असेल, अशा परिस्थितीत त्या स्वयंअर्थसहाय्यित शाळेत मुलांना पंचवीस टक्के राखीव जागेवर प्रवेश मिळेल, असा बदल करणारी अधिसूचना राज्य सरकारने नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला प्रसिद्ध केली. राज्यातील विविध बालक आणि पालक संघटनांनी राज्य सरकारच्या या बदलाला विरोध केला. त्यात काही संघटनांनी न्यायालयात धाव घेतली. आता न्यायालयाने सरकारच्या अधिसूचनेला स्थगिती दिलेली आहे. न्यायालयात याचिकाकर्त्यांमधील अखिल भारतीय समाजवादी अध्यापक सभेच्या वतीने ॲडव्होकेट ॲडव्होकेट मिहीर देसाई आणि ॲडव्होकेट देवयानी कुलकर्णी यांनी बाजू मांडलेली होती.
यावर्षी शिक्षण विभागाने या शाळांची नोंदणी करून घेतलेली नाही. सध्या प्रवेश अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. नव्या शाळा समाविष्ट झाल्यास आता अर्ज भरलेल्या पालकांनी नव्याने अर्ज दाखल करण्याचा पर्याय उपलब्ध करून द्यावा लागेल. सध्या दहा मेपर्यंत अर्ज भरण्यासाठी मुदत देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता सुरू असलेली प्रक्रिया थांबवून ती नव्याने राबवण्याची वेळ शिक्षण विभागावर येणार आहे. उच्च न्यायालयाने शासनाला प्रतिज्ञापत्र सादर करण्यास सांगितले. सध्या ते दाखल करण्यात येईल. त्यानंतर न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून प्रवेश प्रक्रिया केली जाईल, असे शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा कनक खुशी न्यूज चॅनल.